हॅशटॅग boycott kalnirnay, कालनिर्णयवर बहिष्कार असा ट्रेंड दोन हजार चोवीसच्या मध्यापासून ते शेवटपर्यंत सोशल मीडियावरती धुमाकूळ घालतोय. सुरुवातीला कालनिर्णयची जाहिरात आल्याशिवाय नवीन वर्ष सुरू होतंय असं वाटायचं नाही. भिंतीवरी नवे kalnirnay असावे अशी टॅगलाईन ऐकली की नवीन वर्षाचा उत्साह संचारायचा. मराठी माणूस हा डिसेंबरचा शेवट आला की कॅलेंडर बदलण्यासाठी उत्साही असायचा. पण आता काय, बॉयकॉटचा हा ट्रेंड सध्या इतका व्हायरल का होतोय आणि मुळात कालनिर्णयवर बहिष्कार का टाकला जातोय? काय झाले त्याचे परिणाम आणि या सगळ्याच्या मुळाशी असलेलं नेमकं कारण काय? कालनिर्णयची प्रसिद्धी ही अगदी आधीपासून आहे. नाईन्टीच्या दशकात kalnirnay अगदी ट्रेंडिंगवर होतं. हळूहळू महालक्ष्मी, वेगवेगळ्या बँकांची कॅलेंडर आली आणि आता तर या कालनिर्णयवर बहिष्कार टाकण्याची वेळ आली. पण कशासाठी? तर या सगळ्या मागे आहे एक पुरस्कार सोहळा. आता पुरस्कार सोहळा कसा काय, काय आहे हे नेमकं कारण जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, prime samwad या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. मराठी माणूस आणि kalnirnay हे इक्वेशन एकोणीसशे त्र्याहत्तर पासूनच आहे. कालनिर्णयची सुरुवात एका मराठी माणसानंच केली. त्यानंतर या कालनिर्णयला अमाप प्रसिद्धी मिळाली. पण आता ते या प्रसिद्धीत बॉयकॉटच्या झोकांड्या खातंय. असं कसं काय झालं हेच पाहूया. पण त्याआधी या कालनिर्णयची सुरुवात नेमकी कशी झाली यावर नजर टाकूया. एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये जयंतराव साळगावकर यांनी या कॅलेंडरची सुरुवात केली होती. आज हे कॅलेंडर सर्वात मोठं प्रकाशन कॅलेंडर असलं तरी या कॅलेंडरचे सुरुवातीचे दिवस अत्यंत कष्टाचे होते. जेव्हा त्यांनी हा व्यवसाय सुरू करण्याचा विचार केला होता त्यावेळी कॅलेंडर हे मोफत सहज उपलब्ध असायचं. पण तरी देखील जयंतरावांनी ही जोखीम घेतली आणि कॅलेंडर छापायला आणि विकायला सुरुवात केली. दहावी पास असलेल्या जयंतराव यांनी त्यांच्याकडे असलेल्या ज्योतिषशास्त्राचं ज्ञान आणि छपाई कौशल्याच्या जोरावर या व्यवसायामध्ये त्यावेळचे दोन हजार सहाशे रुपये गुंतवले होते. एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये kalnirnay कॅलेंडरची फर्स्ट एडिशन घेऊन ते अनेक दुकानदारांकडे गेले, पण एकाही दुकानदारानं त्यांना ऍडव्हान्स पैसे दिले नाहीत. पण पठ्ठे जयंतराव तरी कुठे थांबणार होते? त्यांनी पण ही अट मान्य करून घेतली आणि कॅलेंडरची विक्री करण्यास सुरुवात केली. दोन हजार बावीस मध्ये पाहायचं झालं तर या वर्षात कालनिर्णयला पन्नास वर्ष पूर्ण झाली आणि याचा एकूण बिझनेस पाहिला तर एक पूर्णांक पाच कोटी घरांमध्ये kalnirnay भिंतीवर दिसलं. तसंच हे कॅलेंडर आज भारताच्या एकूण सात भाषांमध्ये उपलब्ध आहे. त्या म्हणजे हिंदी, मराठी, गुजराती, कन्नड, तेलुगू, तमिळ आणि इंग्रजी. आता कॅलेंडर तर आलं, पण त्याचबरोबर काही वर्षात इंटरनेट सुद्धा आलं. जयंतरावांनी कॅलेंडरचा बिझनेस तर यशस्वी केला, पण आता इंटरनेट युगामध्ये कसं टिकायचं हे चॅलेंज त्यांच्यासमोर होतं. तर हे चॅलेंज सुद्धा साळगावकरांनी स्वीकारलं. साळगावकर कुटुंबियांनी या नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून कालनिर्णयची वेबसाईट आणि ऍपच्या माध्यमातून नवीन ओळख निर्माण केली. मागे एका मुलाखतीमध्ये जयंतराव यांनी सांगितलं होतं की सत्तरच्या दशकामध्ये राज्यात टायपोग्राफरची नियुक्ती करणारी आणि कलरिंग स्कॅनर घेणारी आमची पहिली कंपनी होती.
कालनिर्णयची सुरुवात ही फक्त पाच लोकांना घेऊन झाली होती, ज्यामध्ये डिझायनिंग, प्रिंटिंग आणि वितरण ही कामं करणारी माणसं होती. kalnirnay हे ग्रेगोरियन आणि भारतीय कॅलेंडरचं एकत्रित स्वरूप आहे. सुरुवातीच्या दिवसांमध्ये कॅलेंडरची विक्री खूप कमी होती. त्यानंतर त्यांनी काही पत्रकार मित्रांच्या मदतीनं आणि काही त्यांच्या व्यावसायिकांच्या मदतीनं कॅलेंडरचं मार्केटिंग सुरू केलं. सुरुवातीच्या दुसऱ्या वर्षामध्ये म्हणजे एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये या कॅलेंडरच्या फक्त पंधरा हजार आवृत्त्या विकल्या गेल्या होत्या. पण आता दरवर्षी दीड कोटीहून अधिक आवृत्त्या विकल्या जातात. एक कॅलेंडर तयार करण्यासाठी एकशे पन्नास लोकांची एक टीम सतत संशोधन करत असते. अशी सगळी या कालनिर्णयची सुरुवात असताना मध्येच हे बॉयकॉटचं प्रकरण काय? तर दोन हजार चोवीसच्या शेवटच्या टप्प्यात विठ्ठलउमपफाउंडेशन पुरस्कार सोहळा पार पडला होता. सुरेखा पुणेकर लोककला, सुरेश सावंत सामाजिक क्षेत्र, आदेश बांदेकर अभिनय व सूत्रसंचालन, सुचित्रा बांदेकर अभिनेत्री व निर्माती, रोहित राऊत संगीत क्षेत्र, दीपाली देशपांडे क्रीडा क्षेत्र, dnyanesh maharao लेखक आणि पत्रकार यांना हा पुरस्कार देण्यात आला. अभिनेत्री रोहिणी हट्टंगडी, jayraj salgaonkar, श्री संदीप माळवी हे मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. सोशल मीडियातील पोस्टनुसार jayraj salgaonkar यांच्या हस्ते dnyanesh maharao यांना हा पुरस्कार देण्यात आला. त्यामुळे नाराज होऊन काही युजर्सनी boycott kalnirnay सुरू केलाय. या सर्व युजर्सनी यापूर्वीही महाराव यांच्या विरोधात भूमिका घेतली आहे. त्याचा फटका त्यांना हा पुरस्कार देणारे jayraj salgaonkar आणि त्यांच्या kalnirnay कॅलेंडरला बसतोय. kalnirnay कॅलेंडर घेऊ नका असं आव्हान या पोस्टच्या माध्यमातून युजर्स करतायत. पण कशासाठी dnyanesh maharao यांना पुरस्कार दिल्यानं कालनिर्णयला का बॉयकॉट करण्यात आलंय? तर dnyanesh maharao यांनी हिंदू देवतांविरुद्ध एक स्टेटमेंट केलं होतं. याच स्टेटमेंटच्या विरुद्ध सोशल मीडियावर आवाज उठवला जातोय आणि त्याच महारावांना कालनिर्णयच्या संपादकांनी पुरस्कार दिल्यानं kalnirnay सुद्धा बॉयकॉट करण्यात आलंय. आता नेमकं काय म्हणाले होते महाराव? तर dnyanesh maharao यांनी काही दिवसांपूर्वी एक वादग्रस्त वक्तव्य करून हिंदू धर्माच्या भावना दुखावल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. नवी मुंबईतल्या वाशीत झालेल्या संभाजी ब्रिगेडच्या राज्यस्तरीय अधिवेशनात महाराव यांनी भाषण केलं होतं. या भाषणातले काही मुद्दे हे सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. त्यानंतर कोल्हापूरच्या हिंदुत्ववादी संघटनांनी महाराव यांच्या विरोधात पोलिसात तक्रार दाखल केली. या सर्व प्रकरणामुळे महाराव यांचा गौरव करणाऱ्या कालनिर्णयकार jayraj salgaonkar यांच्यावर युजर्स नाराज झाले आणि त्यांनी कालनिर्णयवर बहिष्कार घाला ही मोहीम सुरू केली. यावर कालनिर्णयची काय प्रतिक्रिया आहे? तर kalnirnay आमचा याच्याशी काही संबंध नसल्याचं सांगत सोशल मीडियावरती त्यांचं एक स्टेटमेंट पोस्ट केलं आहे. काय आहे ते स्टेटमेंट? सोशल मीडियावर सुरू असलेल्या ट्रेंडची दखल घेत कालनिर्णयच्या हँडलवरून ट्विट करत याबाबत स्पष्टीकरण देण्यात आले. आमच्याकडून कोणताही पुरस्कार प्रदान करण्यात आलेला नाही. हे केवळ एक स्मृतिचिन्ह होतं जे सामाजिक कार्यक्रमाच्या निमित्तानं विविध कलाकारांना सन्मानपूर्वक देण्यात आलं. याचा कालनिर्णयशी काहीही संबंध नाही असं कालनिर्णयनं स्पष्ट केलंय.
kalnirnay हे स्पष्टीकरण दिलं असलं तरीही याने किती जणांचं समाधान होणार हा एक मोठा प्रश्नच आहे. कारण महाराव यांच्या स्टेटमेंटमुळे समस्त हिंदूंच्या भावना दुखावल्या गेल्यात. अर्थात प्रत्येक धर्माला धार्मिक स्वातंत्र्याचा अधिकार असतो. कोणत्याही व्यक्तीनं एखाद्या विशिष्ट धर्मातील देवतांबद्दल बोलून त्या धर्माच्या भावना दुखावणं हे चुकीचंच. त्यांच्या एका स्टेटमेंटचा परिणाम हा संपूर्ण भारतातल्या एका प्रतिष्ठित ब्रँडवर झालाय. kalnirnay हे त्याच्या प्रतिष्ठित दिनदर्शिकेमुळे महाराष्ट्र आणि इतर प्रदेशांमध्ये घराघरात पोहोचलेलं नाव आहे. लोकांचा ब्रँडशी भावनिक संबंध असतो आणि लक्षात आलेली कोणतीही चूक तीव्र प्रतिक्रिया निर्माण करते आणि म्हणूनच लोकांनी थेट कालनिर्णयलाच बॉयकॉट करायला सुरुवात केली आहे. विशेषतः भारतासारख्या वैविध्यपूर्ण देशात धार्मिक आणि सांस्कृतिक भावनांचा आदर करणं अत्यंत महत्वाचं आहे. म्हणूनच आता कालनिर्णयचा पुढचा स्टँड काय असेल आणि या कालनिर्णयाच्या स्पष्टीकरणावर समस्त हिंदू धर्माची प्रतिक्रिया काय असेल हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तोपर्यंत तुम्हाला या बहिष्काराबाबत काय वाटतं? kalnirnay सारख्या ब्रँड्सनं यापुढे कोणत्याही सार्वजनिक कार्यक्रमात भाग घेताना सावध राहायला हवं का? एखादा फेमस असलेला ब्रँड त्याच्या एका चुकीमुळे उद्ध्वस्त होऊ शकतो याचं हे उदाहरण. याचबरोबर ज्ञानेशमहाराव यांच्या स्टेटमेंट बद्दलचं तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि prime samwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.